माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त 85 रक्तदात्यांनी केले रक्तदान. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त कळमनुरी येथे उपजिल्हा रुग्णालयात रक्तदान शिबिराचे आयोजन कळमनुरी शहर मंडळ व ग्रामीण मंडळातर्फे आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात 85 रक्तदात्यांनी रक्तदान करून आपला सहभाग नोंदविला. रक्तदान शिबिर भाजपा जिल्हाध्यक्ष माननीय आमदार गजाननराव घुगे व राज्य परिषदेचे सदस्य माननीय आमदार रामरावजी वडकुते यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेल्या आवाहनानुसार त्यांचा वाढदिवस सेवा दिवस म्हणून साजरा करण्याचे ठरले होते. त्या अनुषंगाने आज कळमनुरी भारतीय जनता पार्टीच्या वतीने कळमनुरी शहर मंडळ व कळमनुरी ग्रामीण मंडळातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तसंकलनाचे काम वाशिम येथील गजानन रक्तपेढीच्या कर्मचाऱ्यांनी केले. या कार्यक्रमात भाजपा जिल्हाध्यक्ष माननीय आमदार गजाननराव घुगे व राज्य परिषदेचे सदस्य माननीय आमदार रामरावजी वडकुते, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाशराव नाईक, जिल्हा उपाध्यक्ष सुरेशराव नागरे, वर्षाताई खंदारे राज्य परिषद सदस्या, तसेच सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष राहुल मेने, तालुका अध्यक्ष विठ्ठलराव भोयर, शहराध्यक्ष ओमकारजी नावडे, उमेश सोमानी, रमेश पाठक, अमिश दरक, योगेश संगेकर, नारायण डुरे, बबन आप्पा पंचलिंगे, संतोष पवार, मुकेश इंगोले, जिद्दी पाटील, पारस मांडवगडे, कैलासराव शिंदे, हनुमंत सूर्यवंशी, विकास जाधव, पुंजाजीराव काकडे, शिवाजीराव मस्के, दौलतराव धनवे, अरुण पतंगे, संजय कोटकर, नागोराव ढाले, माधवराव कोटकर, सुरेश ढेंगळे, ओमप्रकाश शिंदे, सोपान घुगे, शंकर कांबळे, विजयराव निरगुडे, रुखुमाराव शिंदे, मसाराव करे, अर्जुन बोरकर, तुकाराम नाईक, राहुल देशमुख, बालाजी काकडे, बाळू घुसे, इंदेश काबरा, सौ शालू डोंगरे, वंदना कांबळे, सुनीता कोरडे, मीनाक्षी जमदाडे, रेणुका गिरे, पूनम देवकते, दत्तराव किरवले, नागोराव बेले यांच्यासह कळमनुरी येथील नागरिक, भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra News Live मुंबईसाठी योगेश जाधवसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, कळमनुरी, हिंगोली.